न्हावे येथे क्रिकेट स्पर्धेचा थरार;मानाच्या चषकावर रियांश इलेव्हन आग्राव संघाने कोरले नाव. रोहा तालुक्यातील न्हावे येथे श्री दत्त जयंती निमित्ताने दिनांक पंधरा ते सतरा डिसेंबर रोजी सागर सम्राट क्रीडा संकुलन न्हावे पटांगणात क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एकूण स्पर्धेत बत्तीस संघांनी सहभाग नोंदविला, तर स्पर्धेचे उद्घाटन सरपंच न्हावे नितीन डबीर यांच्या हस्ते करण्यात आले. अंतिम सामना सागर सम्राट न्हावे विरुद्ध रियांश इलेव्हन आग्राव. सामन्यामध्ये सागर सम्राट न्हावे या संघाविरुद्ध रियांश इलेव्हन आग्राव या संघाने अप्रतिम फलंदाजी व गोलंदाजी करून मानाचा न्हावे क्रिकेट चषकावर नाव कोरला. प्रथम क्रमांक रियांश इलेव्हन आग्राव संघ तीस हजार रुपये व भव्य चषक, द्वितीय क्रमांक सागर सम्राट न्हावे पंधरा हजार रुपये व चषक, तृतीय क्रमांक सरलेकर ब्रदर्स तलेखार सात हजार रुपये व चषक, तर चतुर्थ क्रमांक एस सी सी न्हावे सात हजार व चषक देऊन या संघांना गौरविण्यात आले. रियांश इलेव्हन संघाचा पारस नाखवा ठरला सामनावीर व सरलेकर ब्रदर्स तलेखारचा विजय घाणेकर ठरला मालिकावीर. यावेळी प्रसंगी न्हावे सरपंच नितीन डबीर, उपसरपंच पांडुरंग कासकर, सुशांत पोस तांडेल, प्रफुल्ल झुरे, मनोजभाई तांडेल, विकासभाई तांडेल, पांडुरंग नावकर, संध्या पाटील, ग्रामसेवक दीपक वारगे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. समालोचन यासिन मर्चंट, प्रदीप भोईर आणि पंच म्हणून कल्पेश म्हात्रे व नितेश नराळी यांनी उत्कृष्टरित्या काम पाहिले. प्रफुल्ल पोस तांडेल, विनायक भाई तांडेल, सुनील पाटील, तुषार चौलकर, प्रीतम भाई तांडेल, सूरज पाटील, सादिक रोगे, ग्रामस्थ व क्रिकेटप्रेमी यांनी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली.
सालाबादप्रमाणे सागर सम्राट क्रिकेट संघ न्हावे यांनी श्री दत्त जयंती निमित्ताने यावर्षी मर्यादित षटकांचे सामने आयोजित केले होते. हे पर्व एकोणचाळीसवे होते. या स्पर्धेमध्ये सर्व संघ ज्या ज्या संघांनी भाग घेतला त्या सर्व संघांचे, तसेच ज्या ज्या संघ संघनायकांचे, त्याचप्रमाणे खेळाडूंचे, तसेच या स्पर्धेसाठी सहकार्य करणाऱ्या सर्व क्रिकेट रसिकांचे, समालोचक आणि पंच आणि मान्यवर यांचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आपण
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.